एक्स बॉयफ्रेंडकडून भर रस्त्यात प्रेयसीचा खून, लोखंडी पान्ह्यानं सपासप सोळा घाव करत घेतला जीव. आजूबाजूला प्रचंड वर्दळ, पण तरीही कशाचीही पर्वा न करता तिचा जीव घेऊनच तो शांत झाला. वसई पूर्वेकडील चिंचपाडा येथील सकाळी साडेआठ वाजता ही घटना घडली. अठ्ठावीस वर्षीय रोहित यादवनं प्रेयसी Aarati Yadav हिच्या चारित्र्यावर संशय असल्यानं तिचा निर्घृणपणे खून केला. मागच्या पाच वर्षांपासून त्यांचे प्रेमसंबंध होते. एक महिन्यापूर्वी त्यांचं ब्रेकअप झालं होतं. त्यामुळे संतापलेल्या रोहितनं प्रेयसी आरतीचा जीव घेतला. दुर्दैवानं अशा अनेक घटना यापूर्वी महाराष्ट्रात घडल्यात. छे छे, त्याची मालिकाच सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यातील काही प्रकरणात क्रौर्याची परिसीमा देखील गाठली गेली आहे, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. अशी कोणती प्रकरणं आहेत ती पाहूया. तीस मार्च एकोणीसशे नव्वदला उल्हासनगरमध्ये रिंकू पाटीलला दहावीच्या परीक्षा केंद्रातच पेट्रोल टाकून जाळण्यात आलं होतं. दहावीची परीक्षा सुरू असतानाच परीक्षा केंद्रात मात्र आगडोंब उसळला होता. हातात तलवार, पिस्तूल आणि पेट्रोलचा कॅन घेऊन चार जण परीक्षा केंद्रात घुसले. त्यांनी बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांवरही हल्ला केला होता. रिंकू जिवंत जळत होती. जागेवरच तिचा कोळसा झाला अशा बातम्या त्यावेळी प्रसारमाध्यमांमध्ये आल्या होत्या. रिंकूच्या शेजारी राहणाऱ्या बावीस वर्षीय हरेश पटेलनं हे कृत्य घडवून आणलं होतं. त्याचं रिंकूवर एकतर्फी प्रेम होतं. रिंकूनं लग्नास नकार दिला म्हणून त्यानं असा सूड उगवला होता. या घटनेनंतर हरेशनं रेल्वेखाली येऊन आत्महत्या केली होती. असंच एक प्रकरण आहे प्राची झाडेचं. ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये ठाण्यात भर दिवसात प्राची झाडे या तरुणीवर सपासप वार करण्यात आले. प्राची ही कोपरी कॉलनीतील किशोरीनगर परिसरात राहत होती. ठाण्यातील बेडेकर कॉलेजमध्ये बीकॉमच्या दुसऱ्या वर्षाला शिकणारी प्राची नोकरी करत होती. सकाळी अकराच्या सुमारास बाईकवरून ती ऑफिसला निघाली होती. कामावर जाताना आकाश पवार या बावीस वर्षीय तरुणाने तिच्यावर चाकूने वार केले आणि त्यानंतर तो तिथून पळून गेला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या प्राचीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र तिथे तिचा मृत्यू झाला. आकाश आणि प्राची हे दोघं एकमेकांना ओळखत होते. एकतर्फी प्रेमातून आकाशनं तिचा खून केला होता. तर दुसरीकडे M P S C topper Darshana Pawar हिचं हत्या प्रकरण ताजं आहेच. M P S C topper Darshana Pawar हिची पुण्यात हत्या करण्यात आली होती. दर्शनाचा मित्र राहुल हंडोरे यानंच तिचा जीव घेतल्याचं समोर आलं होतं. सव्वीस वर्षीय दर्शना पवार हिचा मृतदेह पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यातील राजगडाच्या पायथ्याशी अठरा जून दोन हजार तेवीस रोजी सापडला होता. दर्शना पवार मूळची अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी होती. दर्शनानं एम पी एस सी परीक्षेत यशही मिळवलं होतं. परीक्षेत पास झाल्यावर तिचा सत्कार स्वीकारण्यासाठी ती पुण्यात आली होती. पण दहा जूनपासून तिचा कुटुंबियांशी संपर्क तुटला होता. अखेर तिचा राजगड किल्ल्यावर खून करण्यात आल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. यानंतर फरार असलेला तिचा मित्र राहुल हांडोरे याला चार दिवसांनंतर पोलिसांनी अटक केली होती.
पुण्यातही मागे कोयत्यानं प्रेयसीवर हल्ला केल्याचं प्रकरण समोर आलं होतं. तर वसईत राहणारी परंतु दिल्लीला शिफ्ट झालेल्या श्रद्धा वालकरच्या हत्येचं प्रकरण तर संपूर्ण देशभर गाजलं होतं. या सर्व हत्याकांडांची प्रकरणं पाहिली तर एक गोष्ट प्रखरतेने जाणवते, ती म्हणजे मुलींची एकतर्फी प्रेमातून आणि प्रेमसंबंधातून सुरू असलेल्या या हत्या कधी थांबणार आणि या विकृतीचे असे अजून किती बळी जाणार.